खरं म्हणजे मागच्या आठवड्यात आपण संमेलन घेतलं, बूथ संमेलन घेतलं, 5-6 दिवस झाला आणि आज संवाद मेळावा घेतला. कारण त्यावेळेस आपलं मला वाटतंय उमेदवार घोषित झालेले नव्हते आणि आज आपण माननीय सातपुते साहेबांना बोलावलं. मी म्हणलं आपल्या कार्यकर्त्याबरोबर ओळख व्हावी आणि उमेदवाराची भूमिका काय आहे. तुम्ही यूट्यूबवर ऐकत असाल, वेगवेगळ्या ठिकाणी भाषणातून ऐकत असाल, पण थेट आपल्यातून संवाद व्हावा आणि माननीय रामभाऊ सातपुते यांची भूमिकासुद्धा कळावी. एक भारतीय जनता पक्षाचा सामान्य परिवारातला एक उमेदवार ज्यावेळेस पुढं जात असतो, कुठल्याही माणसाला म्हणजे एखाद्या गरीब परिवारातला माणूस पुढं जात असताना अनेकांच्या मनामध्ये, अनेकांच्या पोटात दुखाची शक्यता असते आणि दुखू लागत असतं. कारण त्यांना वाटतं की आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो आणि कालचं कार्ट कार्ट म्हणजे काही म्हणू शकतात ते, आणि हे पुढं चाललं आणि मग हे शल्य असते. मग ह्या शल्यपोटी माणूस वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार करतो. म्हणजे मला आनंद वाटला की जसं त्यांच्या आईवडिलांनी ऊसतोड काम केलेलं आहे सिद्धेश्वर कारखान्यात, मी सुद्धा एक मुकादम म्हणून सिद्धेश्वर कारखान्यात काम केलं. दोघं सारख्याच आहोत, म्हणजे एका जातीचं असल्यासारखं वाटायला लागलं मला. आणि मला असं वाटतं की आपल्या कर्तृत्वानं, नशिबानं आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या पाठीशी जी आहे, रामभाऊ असतील, मी असेल किंवा अनेक कार्यकर्ते असतील, आमच्या पाठीशी असलेला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता खूप महत्त्वाचा मिळाला आणि या कार्यकर्त्यांच्या भरवशावर आम्ही पुढे जात असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की आज आपल्याबरोबर संवाद साधण्यासाठी ते आपल्याबरोबर आलेले आहेत. अनेकांनी सूचना मांडलेल्या आहेत. मला असं वाटतं की अनेक प्रश्न रोजच्या ह्याच्यासुद्धा आपले आहेत, म्हणजे मी त्याचा वाहपो करणार नाही, कारण सगळ्यात महत्त्वाचा आमच्या महादेवरावांना राग आला होता की MIDC का बंद केली म्हणून, त्यांच्या दोस्तांनी बंद केली. आणि बरोबर ना महादेवराव? हां, करू ना, ते पण करू. मला असं वाटतं असे अनेक विषय मतदारसंघ म्हणून मी आपल्या कार्यकर्त्याला विनंती करतो की आता नरेंद्र काळेंनी सांगितली 2014च्या अगोदरची माहिती, इतिहास आणि काय परिस्थिती होती आपल्या तालुक्याची. आपला तालुका सांगितलं, 2 नद्यांनी संपन्न आहे, सुपीक जमीन आहे, आमचं सगळं चांगलं आहे. पण माझं मत आहे की आपलं सगळं जरी चांगलं असलं तर आर्थिकदृष्ट्या आपण थोडंसं कमी आहोत. आपण या जिल्ह्याच्या दृष्टीने जर विचार केला तर आर्थिकदृष्ट्या कमी आहोत आणि ते पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला करायचं आहे. मला असं वाटतं की 14चं जर आम्ही पाहिलं आणि 14च्या अगोदरचं पाहिलं, काय काय येतात उमेदवार छान आहेत, मला तर खूप चांगलं वाटायला लागलेलं आहे.
म्हणजे कोण कोण या लागलेलं आहे, नवीन नवीन येत आहेत, रोज डिजिटल दिसत आहेत, भावी आमदाराचे डिजिटल दिसत आहेत, छान वाटतं. म्हणजे किती लोकांची सेवा करायची तळमळ आहे लोकांच्या मनात. हां, आणि डिजिटल लागलं की आमदार झालं म्हणून समजायचं असं एक अंदाज आहे, लागले पाहिजे. मला असं वाटतं की जागृत आहोत. माझ्या सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे या निमित्तानं, आपण अशा पक्षाचे कार्यकर्ते आहोत जो पक्ष जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठा आहे, जगाच्या पाठीवर आपला पक्ष भारतीय जनता, आणि त्या पक्षाचे आपण कार्यकर्ते आहोत. सुदैवानं आपल्याला नेतृत्व जे मिळालेलं आहे 2014ला नरेंद्रभाई मोदींचं पेटून उठलेलं नेतृत्व मिळालं आपल्याला. म्हणजे या देशासाठी, या समाजासाठी आणि शेवटच्या माणसाला प्रवाहात आणण्यासाठी पेटून उठलेलं नेतृत्व मिळालं. रात्रंदिवस एकच ध्यास आहे, शेवटचा माणूस प्रवाहात आला पाहिजे, हे राष्ट्र वैभवशाली झालं पाहिजे, एकच स्वप्न.